Audio Jungle.
Kurla, Chandivali, Vile Parle या भागातल्या ज्या महापालिका related, MHADA S R A related ज्या काही समस्या होत्या या बाबतीमध्ये बैठक झाली आणि यामध्ये काही ठिकाणी जे दरड प्र प्रवण क्षेत्र आहेत ती जवळपास दोनशे सत्तर आहेत, परंतु अति धोकादायक जे आहेत अठ्ठेचाळीस आहेत आणि त्यावर अठ्ठेचाळीसवर तात्काळ सेफ्टी नेटच्या साहाय्याने त्या प्रोटेक्ट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्यांचं कायमस्वरूपी पुनर्वसन लगतच्या एस आर ए किंवा म्हाडा प्रकल्पांमध्ये झालं पाहिजे आणि त्यासाठी लागणारा इन्सेंटिव्ह एफ एस आय, अधिकचा एफ एस आय त्या ठिकाणी कसा देता येईल या दृष्टीने देखील चर्चा झालेली आहे. संजय गांधी उद्यानातले जे काही लोक राहतात त्यांचं देखील जे पुनर्वसन करण्यासंदर्भात एक कमिटी गठीत झालेली आहे आणि त्याचा देखील अहवाल लवकरच येईल, त्या बाबतीत देखील चर्चा झालेली आहे. आणि त्याचबरोबर फनेल झोनमध्ये राहणारे लोक त्यांना हाईट रेस्ट्रिक्शनमुळे त्यांना ते रिडेव्हलपमेंट करता येत नाही, त्या बाबतीत देखील एक निर्णय आपण घेतला आहे आणि त्याचं सजेशन ऑब्जेक्शन स्टेजला ते आहे. जे हाईट न वाढवल्यामुळे वरचे मजले बांधता येत नाहीत त्यासाठी टी डी आर आणि एफ एस आय देण्याच्या सूचना ज्या त्या बाबतीमध्ये घेतलेला निर्णय देखील त्यावर देखील चर्चा झाली. आणि फनेल झोनमध्ये राहणारे लाखो लोक रहिवासी या शासनाच्या निर्णयामुळे त्यांना देखील दिलासा मिळेल. सजेशन ऑब्जेक्शनमध्ये देखील आता काही सूचना येतील आणि त्यानंतर त्याच्यावर देखील निर्णय घेतला जाईल. अशा एकंदरीत मुंबई शहरातले जे एस आर ए, म्हाडा आणि संजय गांधी उद्यान आणि फनेल झोन या सर्व क्षेत्रातले प्रश्न होते आणि त्यामुळे मला वाटतं या मुंबई शहरातल्या धोकादायक इमारती असतील, रखडलेले एस आर ए प्रकल्प असतील, या संदर्भात देखील शासनाची सकारात्मक भूमिका आहे. आणि त्यामध्ये एक तर प्रकल्प आपला घाटकोपरचा रमाबाई आंबेडकर नगर हा एम एम आर डी आणि एस आर ए मिळून करते सोळा हजार घरांचा. अशा प्रकारचं जे बीमध्ये देखील आम्ही अनेक प्रकल्प पुढे नेतोय, जेणेकरून मुंबई शहरातल्या अनेक वर्ष रखडलेल्या झोपडपट्ट्या असतील, धोकादायक इमारतींचं क्लस्टर असेल, या माध्यमातून विकास होईल आणि मुंबई कर जो काही मोठ्या प्रमाणावर मुंबईच्या बाहेर त्यांचे प्रकल्प रखडल्यामुळे गेलेला आहे, तो पुन्हा मुंबईमध्ये येण्यासाठी सरकार ठोस भूमिका आणि ठोस निर्णय घेते आहे. बिलकुल यामध्ये या सर्व निर्णयामुळे लाखो मुंबईकरांना नक्कीच फायदा मिळेल, कारण शेवटी मुंबईकर हे जे काही रखडलेल्या प्रकल्पांच्यामुळे ते सध्या त्यांना जी घराची चिंता सतावते आहे, घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि त्यामुळे शासन पूर्णपणे यामध्ये सकारात्मक आहे. आणि म्हणून आम्ही नवीन जे गृहनिर्माण धोरण केलेलं आहे त्यामध्ये देखील परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं, त्याचबरोबर ज्या आपल्या वर्किंग आपल्या नोकरी करणाऱ्या नोकरदार महिला आहेत त्या देखील, आणि त्याचबरोबर स्टुडंट जे आहेत शिकायला येतात ते देखील, आणि जे ज्येष्ठ नागरिक, पोलीस, गिरणी कामगार या बाबतीमध्ये देखील आम्ही नवीन धोरणामध्ये त्यांच्या बाबतीत विचार केलेला आहे. आणि त्यामुळे जसं सर्वांसाठी घरं आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांची जी योजना आहे त्या योजनेला देखील हे सपोर्टिव्ह अशी योजना राज्य सरकारची आहे आणि नक्कीच यामधून लाखो लोकांना दिलासा मिळेल.
दोनशे
हा पूर्वी दोनशे सत्तावीस होते आणि त्याप्रमाणे दोनशे सत्तावीस प्रभागांचं सर्वेक्षण करणं आणि वॉर्ड रचना करण्याच्या सूचना महापालिकेला दिलेल्या आहेत.
त्यांच्या सामाजिक न्याय विभाग.
काय ठीक आहे, कामं होत राहतील आणि निधी मिळत राहील, थोडं कधी कधी मागे पुढे होत असतो, परंतु कुठल्याही विभागाचा निधी दुसऱ्या कुठल्याही विभागाला देण्याचा निर्णय होणार नाही. सरकारची ती भूमिका नाही. कुठल्याही विभागावर अन्याय शासन करणार नाही.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.